जय शिवराय मित्रांनो, जून जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं नुकसान झालं होतं. कारण की अतिवृष्टी असेल, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला असेल, तर त्याच्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. आणि या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नेमकं यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण कधी होणार आहे. तर मित्रांनो, आता याची प्रतीक्षा संपली आहे, कारण की ज्या ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाईची केवायसी झाली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे, हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि त्याच्या अंतर्गत राज्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आणि ही नुकसान भरपाई केल्यानंतर राज्यातील सर्व शेतकऱ्यांची जी काही ई के वाय सी प्रोसेस असेल तर ती ई के वाय सीची प्रोसेस पूर्ण केली आणि याच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झाली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार म्हणजे आता सध्या सुरू आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये नेमकं हे अनुदान तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे हे आपण बघूयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहूयात डायरेक्ट डी बी टी आहे, अर्थातच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण होणार आहे. आणि हे आधार लिंक खातं नेमकं तुमचं कसं आहे, नेमकं कोणतं आहे हे कसं बघायचं, तर याच्यासाठी तुम्हाला माय आधार लॉगिन या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर आल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार नंबर टाकायचा आहे आणि हा आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर त्या आधार कार्डावरती एक ओ टी पी पाठवला जातो आणि तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला पाच नंबरला दाखवलं जाईल की आधार लिंक बँक स्टेटस, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवलं जाईल की त्या ठिकाणी तुमचं कोणतं बँक खातं ॲक्टिव्ह आहे, म्हणजे त्याच बँक खात्यामध्ये तुमचे हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर विभागामधील जे काही जिल्हे व तालुके असतील तर या सर्व तालुक्यामध्ये हे अनुदानाचं वितरण आजपासून त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना मॅसेज आलेत पण काही शेतकऱ्यांना मॅसेज आले नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले बँक खाते चेक करावे. पण आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे आले नाहीत तर अशासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये हे अनुदानाचं वितरण जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या ई के वाय सी देखील अपूर्ण झाल्या आहेत, तर अशासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या ई के वाय सी तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय असेल तर यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येत आहे. आणि ह्या शेतकऱ्यांच्या के वाय सी पूर्ण झाल्याच्या नंतर लगेच त्यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी मंजूर देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी एक ते दोन महिन्यापूर्वी झाली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण सुरू होण्यासाठी सुरुवात झालं. आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये नेमके कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अनुदानाचं वितरण सुरू झालं आहे, त्याच्यामध्ये कोणते तालुके आहेत, त्याच्यानंतर कोणते महसूल मंडळ आहेत, तर याची सविस्तर माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह.